तसेच पाहू आजच्या सविस्तर बातम्या. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा बातमी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर पाहू पुढच्या नवीन बातम्या. अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. रोहित पवार आणि इतर काही नेत्यांनी या अपघातामागे घातपात असण्याची शक्यता वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाने त्यांच्यामार्फत उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे नेते शशिकांत शिंदे यांनी एका लेखाद्वारे खळबळजनक दावा केला आहे की त्यांच्या म्हणण्यानुसार बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दोन्ही राष्ट्रवादी गटाचे विलीनीकरण होणार होते आणि या एकसंघ पक्षाचे नेतृत्व स्वतः अजितदादा पवार करणार होते. मात्र त्याआधीच हा अपघात झाल्याने ही प्रक्रिया थांबली आहे. अजितदादांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. त्यांनी नुकतीच पुण्यात जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक घेतली, ज्यामध्ये त्यांनी अजितदादांच्या स्टाईलने कामाचा आढावा घेतल्याची चर्चा रंगली आहे. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे यश मिळाले आहे. विशेष पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात दादांना श्रद्धांजली म्हणून मतदारांनी त्यांच्या पक्षाला कौल दिल्याचे चित्र दिसत आहे. प्रफुल्ल पटेल यांनी अजितदादांसोबत झालेल्या शेवटच्या संभाषणाबद्दल काही आठवणी सांगितल्या आहेत, ज्यांची सोशल मीडियावर खूप चर्चा होत आहे. अपघाताच्या आदल्या रात्री त्यांच्यात काय बोलणे झाले याबाबतचे त्यांचे विधान व्हायरल होत आहे. अपघात झालेल्या विमानाचा ब्लॅक बॉक्स बंद होता असा एक खळबळजनक दावा काही व्हिडिओमध्ये केला जात आहे, ज्याची सध्या सखोल चौकशी सुरू केली आहे. नमो शेतकरी योजनेचं वितरण आजपासून नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे वितरण सुरू होणार असून त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये जमा होणार आहेत. केंद्र सरकारने आधार आणि उत्पन्न कराच्या पडताळणीनंतर अडीच लाख शेतकऱ्यांना या योजनेतून वगळले आहे. एकाच कुटुंबातील पती पत्नी लाभार्थी असल्यास पतीचा लाभ बंद केला जाणार आहे. राज्यातील गाईच्या दूध खरेदी दरात वाढ झाली असून शेतकऱ्यांना आता प्रति लिटर सरासरी अडतीस रुपये दर मिळत आहे, जो आगामी काळात अजून वाढण्याची शक्यता आहे. कापसाचे दर ब्याऐंशी हजार सॉरी आठ हजार दोनशे रुपयांवरून सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत खाली आल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले असून चिंता व्यक्त केली जात आहे.
कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी सोळा हजार शेतकऱ्यांना आधार कार्ड जोडण्यासाठी फक्त तीन दिवस उरले आहेत, अन्यथा ते या लाभापासून वंचित राहू शकतात. अमरावती आणि मूर्तिजामधील शेतकऱ्यांनी दहा दिवसात शंभर टक्के पीक विमा भरले भरपाई न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा कृषी विभाग आणि विमा कंपन्यांना दिला आहे. केंद्र सरकारने फ्रान्सकडून एकशे चौदा राफेल लढाऊ विमान खरेदी करण्याचा मोठा निर्णय घेतला असून तीन पॉईंट पंचवीस लाख कोटींच्या या व्यवहारामुळे भारताची लष्करी ताकद वाढणार आहे. कर्ज वसुलीसाठी आता बँकेंना गुंडगिरी करता येणार नाही. सर्व कॉल रेकॉर्ड करणे बंधनकारक असून रिझर्व्ह बँकेने नवीन कडक नियमावली जाहीर केली आहे. महावितरणच्या ग्रोग्रीन आणि स्मार्ट मीटर सक्तीमुळे ग्राहकांमध्ये गोंधळ असून मार्च एंडिंगच्या तोंडावर महावितरण आणि ग्राहक यांच्यात संघर्षाची चिन्हे आहेत. ऊस वजनामध्ये होणारी फसवणूक रोखण्यासाठी कारखान्यांवर शासनाने डिजिटल वजन काटे बसवले जाणार असून ते थेट सरकारी सर्व्हरला जोडले जातील. महाराष्ट्रासाठी शहात्तर हजार पाचशे दोन कोटींचे रस्ते प्रकल्प मंजूर झाले असून छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि अहिल्यानगरसह विविध ठिकाणी एकशे सोळा प्रकल्प सुरू आहेत. जळगावमध्ये उपग्रहांच्या मदतीने सदतीस कोटींचा बनावट केळी पीक विमा घोटाळा उघड झाला असून यामुळे सरकारचे दोनशे सोळा कोटी रुपये वाचले आहेत. खतासोबत इतर उत्पादने खरेदी करण्यासाठी सक्ती करणाऱ्या कृषी विक्रेत्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा इशारा कृषी विभागाने दिला आहे. नीती आयोगाच्या अहवालानुसार दोन हजार सत्तरपर्यंत शून्य उत्सर्जन अंतर गाठण्यासाठी डिझेल वाहने बंद करून हायब्रिड, इलेक्ट्रिकल आणि सी एन जी वाहनांवर भर दिला जाणार आहे. बीडमध्ये एकशे चौऱ्याहत्तर पोलीस शिपाई जागांसाठी तब्बल आठ हजार एकशे चौतीस अर्ज प्राप्त झाले असून यामध्ये इंजिनियर्स आणि एम बी ए पदवीधारकांचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे.
वर्षापासून मक्याचे दर दोन हजार रुपयांच्या आसपास रेंगाळत आहेत. हमीभावाच्या तुलनेत बाजारातील प्रत्यक्ष दरामध्ये मोठे तफावत दिसून येत असल्याने मका उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. ट्रम्प आणि टॅरिफ धोरणानंतरही भारताची निर्यात सुसाट असून नोव्हेंबर महिन्यात निर्यातीत एकोणीस पॉईंट सदतीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. मात्र असे असले तरी गेल्या पाच महिन्यात व्यापारी तूट ही नीचांकी पातळीवर आल्याचे दिसून येत आहे.
मनरेगा योजनेतून महात्मा गांधीजींचे नाव हटवण्यात आले, असा सवाल प्रियंका गांधी यांनी लोकसभेमध्ये उपस्थित केला. यावरून आणि पंतप्रधानांबद्दलच्या वक्तव्यावरून दोन्ही सभागृहात गदारोळ होऊन कामकाज तहकूब करण्यात आले. दिल्लीकरांसाठी प्रदूषणाची समस्या धोक्याची घंटा ठरत असून ब्याऐंशी टक्के नागरिकांच्या जवळच्या लोकांना प्रदूषणाशी संबंधित गंभीर आजार झाल्याचे सर्वेक्षणातून समोर आले आहे. कडाक्याच्या थंडीमुळे मूर्तिजापूर तालुक्यात गव्हाचे पीक अतिशय जोमदार आले आहे. सध्याची थंडी रब्बी हंगामातील पिकांसाठी पोषक ठरत असून उत्पादनात वाढ होण्याची शक्यता कृषी विभागाने वर्तवली आहे. शिरसोली परिसरामध्ये महाडीबीटी योजनेवरील पूर्वसंमतीची प्रक्रिया रखडली आहे. यामुळे अनेक शेतकरी अडचणीत सापडले असून त्यांना योजनांचा लाभ घेण्यासाठी तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. प्रमुख शेतमालाच्या दरात चढउतार सुरू असून सोयाबीनला कमाल पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये दर मिळत आहे. मात्र आवक घटली आहे. दुसरीकडे तुरीला प्रति क्विंटल सात हजार पंच्याऐंशी रुपयांचा भाव मिळत असून दर स्थिर आहेत. बुलढाणा जिल्ह्यात अजूनही आठ हजार कोटींचा सिंचन अनुदानामध्ये अडकलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवशी पस्तीस पॉईंट अकरा टक्क्यांची राज्याची सरासरी गाठण्यासाठी जिल्ह्याचे दोन हजार सत्तावीस साल उजाडणार असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना फळाची निर्यात करायची असल्यास त्यांनी ग्रेपनेट तसेच मँगोनेटवर नोंदणी करणे आवश्यक आहे. यासाठी अंतिम मुदतीच्या तारखा जाहीर झाल्या असून शेतकऱ्यांनी त्वरित नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले. वाशिम जिल्ह्यातील संगणक परिचालकाला गेल्या चार महिन्याचे मानधन रखडले आहे. आर्थिक अडचणीमुळे त्यांचा संसाराचा गाडा उधारीवर चालत असून शासनाचे यांनी तातडीने दखल घेण्याची मागणी होत आहे. रब्बी हंगामातील पिकांना युरियाची गरज असताना युरियाची तीव्र टंचाई भासत आहे. रिसोड तालुक्यात मागणी अधिक आणि पुरवठा कमी असल्याने अल्पावधीतच युरिया संपत असल्याने शेतकऱ्यांची धावपळ उडाली आहे. अतिवृष्टीमुळे पपई उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या संकटात सापडले आहे. शेलू बाजार परिसरात पपईच्या पिकांची वाढ खुंटली असून त्यावर रोगराईचे प्रमाण वाढल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. सोयाबीन तेलाची आयात अठरा टक्क्यांनी घटली आहे. याचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत सोयाबीन बाजाराला मिळण्याची शक्यता आहे. यामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळून शेतकऱ्यांना मोठा आधार मिळू शकतो.
राज्यातून एक लाख पस्तीस हजार शेतकरी डाळिंब निर्यात करणार असून त्यासाठी सर्वाधिक नोंदणी सोलापूर जिल्ह्यातून झाली आहे. इतर राज्यातून मात्र या नोंदणीला कमी प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. गेल्या पाच वर्षात देशात ऊस उत्पादनात मोठी घट झाली असून असल्याचा दावा केंद्र सरकारने केला आहे. सरकारने शेतकऱ्यांचा विश्वास दिल्यानेच शेतकरी पुन्हा ऊसाच्या शेतीकडे वळल्याचे सरकारने म्हटले आहे. कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या देणगीमधून राष्ट्रीय कांदा भवन उभारण्यात येणार आहे. हे भवन कांदा उत्पादकांच्या प्रश्नांसाठी हक्काचे व्यासपीठ ठरेल. खानदेशामध्ये कापूस प्रक्रिया उद्योग सध्या रखडलेल्या अवस्थेत असून कापसाची आवक कमी झाली आहे. बाजारातील अस्थिरतेमुळे उद्योजक देखील सावध भूमिकेत असल्याने कापूस खरेदी संथ गतीने सुरू आहे. मालेगाव तालुक्यातील पंच्याहत्तर टक्के रब्बी पिकांच्या पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. यावर्षी तेरा हजार पाचशे शहाण्णव हेक्टर क्षेत्रावर रब्बी हंगामाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून शेतकऱ्यांनी पेरणीला वेग दिला आहे. येवला तालुक्यातील चौदा गावांमध्ये जलजीवन मिशन योजना पूर्णपणे फेल झाली आहे. तब्बल तेरा कोटी रुपये खर्च करूनही एक्केचाळीस हजार नागरिक अजूनही तहानलेलेच असल्याने संताप व्यक्त होत आहे. कांद्याच्या निर्यातीला चालना मिळण्यासाठी आता देशांतर्गत बाजारातही कांद्याच्या दरात तेजी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. अद्यापही बारा साखर कारखान्यांनी ऊसाचा दर जाहीर केलेला नाही. यामुळे तीन प्रमुख शेतकरी संघटना एकत्र आल्या आहेत. काही कारखान्यांनी तीन हजार रुपये तर काहींनी अठ्ठावीसशेपेक्षा जास्त दर देण्याचे संकेत दिले आहेत. शेतात काम करताना शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास आता डीबीटीमुळे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेतून मिळणारी रक्कम थेट बँक खात्यात जमा होणार आहे. दिव्यांगांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी विवाह प्रोत्साहन योजनेच्या अनुदानात वाढ करण्यात आली आहे. आता दिव्यांग विवाहितांना दोन लाख सत्तर हजार रुपयांपर्यंतचे वाढीव अनुदान मिळणार आहे. उजनीत लाभ क्षेत्रातील केळीला जी आय मानांकन मिळावे अशी मागणी होत आहे. विशिष्ट चव आणि जास्त दिवस टिकण्याची क्षमता हे या केळीचे खास वैशिष्ट्य असल्याने तिला जागतिक ओळख मिळावी असा प्रयत्न आहे. ऊसाचा दराचा पेच सोडवण्यासाठी शेतकरी संघटनांची एकजूट झाली असून कारखानदारांवर दबाव वाढला आहे. पहिल्या हप्त्यासाठी तीन हजार रुपये मिळावेत यासाठी युटोपियन शुगरवर शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला आहे. मोदी आवास योजनेचे काम गेल्या दोन वर्षांपासून ठप्प असून नवीन उद्दिष्ट आले नाहीत. यामुळे ओबीसी प्रवर्गातील घरकुल लाभार्थ्यांना हिरामोड झाला असून त्यांची हक्काची घरे प्रतीक्षा लांबली आहे.
अंत्योदय रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी असून त्यांना पुन्हा स्वस्त दरात साखर पुरवठा करण्याचे निर्णय घेण्यात आले आहे. यामुळे गरिबाच्या घरात आता सणासुदीला गोडधोड होणार असल्याची चर्चा आहे. तर ह्या होत्या आजच्या सुपरफास्ट बातम्या. तर पाहू पुढच्या सुपरफास्ट बातम्या तेही थोड्याच वेळात. धन्यवाद.